श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे उत्पत्तीएकादशी. उत्पत्तीएकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते. असं म्हणतात की याच दिवशी एकादशी देवीची उत्पत्ती झालेली होती, त्यामुळे या एकादशीला उत्पत्तीएकादशी असं नाव देण्यात आलं. याच दिवशी एकादशी देवीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे ही एकादशी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, अशा वर्षामध्ये 24 एकादशी असतात. प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक एकादशी करणं शक्य नसतं, त्यामुळे वर्षातील ह्या ज्या काही 2 ते 3 एकादशी खूप महत्त्वाच्या असतात. त्याचं जर व्रत आपण केलं तर संपूर्ण 24 एकादशीच्या व्रत केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. त्यानंतर ज्यांना नवीन एकादशीचं व्रत चालू करायचं आहे त्यांनी याच एकादशीपासनं नवीन एकादशीच्या व्रताला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आज आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या घरातील जे काही त्रास आहे, आपल्या घरामधले जे काही दोष आहेत, रोजची भांडणं आपल्या घरामध्ये येत आहेत, अनेक कामांमध्ये आपल्याला अडचण येत आहे, शत्रू त्रास, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा दारिद्र्य ह्या ज्या काही संकटांना आपण सामोरे जात आहोत, त्यासाठी आज संध्याकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. एकादशी तिथीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते अगदी कारगर असे ठरत असतात. कारण एकादशीला जे विष्णू तत्व असतं तर ते पृथ्वी तलावरती अनेक पटीने सक्रिय असतं आणि या तत्वांमध्ये जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं. तर बघा, कोणतीही पवित्र तिथी असू द्या, त्या पवित्र तिथीमध्ये आपल्याला असं जाणून येतं की आपल्या घरामध्ये ती तिथी जवळ आली की घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणे वाढत असतात. आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, मुलं हट्टी, चिडचिडे असतात किंवा अनेक प्रकारच्या संकटांना आपण सामोरे जात असतो. एक संकट संपतं तर तेच लगेच दुसरं संकट आपल्यासमोर येऊन उभं राहत असतं. अशा या ज्या काही समस्या असतात ह्या समस्या दूर व्हाव्यात असं प्रत्येकाला वाटत असतं आणि आपल्याकडे जो पैसा येतो तो स्थिर, अखंड आणि चिरकाल आपल्यासोबत राहावा यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. एखादा उपाय ज्यावेळेस आपण करतो तर तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता कापूर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, कापूर हा खूप प्रभावी असतो. कापूरमध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात आणि जर आपण रोज आपल्या घरामध्ये कापूर जाळला तर आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे रोज आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळायला पाहिजे. पण नाही शक्य आपल्याला रोज घरामध्ये कापूर जाळणं, तर आपल्याला आपल्या ज्या या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना जरी आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळला तरी त्याचं जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत असतं.
तर आता हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम बघा, प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी, कुठेही कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना कुठेच कमतरता मिळू नये, कुठेच त्यांना कमीपणा मिळू नये, प्रत्येक ठिकाणी त्यांना यश मिळावं. यासाठी एखादा उपाय ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस तो उपाय आपण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आता हा उपाय करण्यासाठी कापूरसोबत आपल्याला दोन वस्तू जाळायच्या आहेत. आता ह्या ज्या दोन वस्तू आहेत कोणत्या आहेत, त्या कशा पद्धतीने जाळायच्या याची आपण माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. एक मातीचं भांडं जर तुमच्याकडे असेल ना तर अतिशय उत्तम, नसेल मातीचं भांडं तर काय करा, एखाद्या प्लेटमध्ये किंवा मग एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर थोडासा जास्त घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गौरी घ्यायची आहे. गौरी माहीत असेल सर्वांना, जी गाईच्या शेणापासून तयार झालेली असते आणि ज्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं. गौरी घरामध्ये जाळल्यामुळे कितीही वाईट शक्ती असू द्या घरातली, ती नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आपल्याला गौरी घ्यायची आहे. गौरी थोडीशी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळते तिथे विकण्यासाठी सुद्धा त्यांनी ठेवलेले असतात बघा, तुम्ही तिथून खरेदी करून आणू शकता. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 5 नंतर करायचा आहे. संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही करू शकता. गौरी छोटीशी घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यासोबत दुसरी जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे तूप आपल्याला लागणार आहे. तर आता देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर ही प्लेट घेऊन बसले की देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर दिव्याच्या साहाय्याने जो कापूर आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. काडीच्या पेटीच्या साहाय्याने कापूर हा डायरेक्ट कधीच प्रज्वलित करायचा नसतो हे लक्षात ठेवा. अगोदर देवघरातला दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर कापूर जो आपण घेतलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आणि त्या गौरीवरती हा कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. आता त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला तूप घ्यायचं आहे. आता हे जे तूप तुम्ही घेणार आहात तर ते गाईचं शुद्ध तूप असावं इतकं लक्षात ठेवा. त्यानंतर काय करायचं आहे, देवघरासमोर बसल्यानंतर आता पहिलं थोडंसं तूप चमच्यामध्ये घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणत हे तूप तुम्हाला त्या गौरीवरती टाकायचं आहे. असं 11 वेळेस तुम्हाला ह्या तुपाची आहुती त्या गौरीवरती द्यायची आहे. 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तूप टाकायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः परत तूप टाकायचं, असं तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. त्यानंतर ही गौरी जी आहे तर ती तुम्हाला संपूर्ण घरातून फिरवायची आहे. आणि प्रथम गौरी उचलत असताना म्हणजे ती प्लेट उचलत असताना भगवान विष्णूंना प्रार्थना करायची की माझ्या घरातले जे दोष आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर करा, तुमची या घरावरती सदैव कृपा असू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
आता जर गौरी भिजायला लागली ना, तुम्हाला असं वाटलं की ती पेटत नाही, तर तुम्ही थोडासा कापूर परत वरून टाकू शकता, काहीच अडचण नाही आहे. तर त्यानंतर संपूर्ण घरातून ह्या गौरीचा जो धूर आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून जिथे कुठे कानाकोपऱ्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा दडलेली आहे, जी नकारात्मक शक्ती दडलेली आहे तर ती नष्ट होईल. त्यानंतर गौरी ही घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. उंबरठ्याच्या खाली ठेवा किंवा वरती ठेवा. जर आता लाकडी उंबरठा असेल तर शक्यतो करून खालीच ठेवा, मार्बलचा असेल तर वरती ठेवली तरी चालेल, कारण लाकडी उंबरठा जर असेल ना तर प्लेट गरम होऊ शकते आणि त्यामुळे तो उंबरठा थोडासा जळू पण शकतो किंवा त्याला थोडेसे खराब पण तो होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ती प्लेट खाली ठेवू शकता. तर अशा पद्धतीने उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे किंवा बाहेर ठेवा. त्यानंतर ही प्लेट तिथंच ठेवायची जोपर्यंत ही गौरी जळून होत नाही आहे, गौरी भिजत नाही. गौरी भिजली की गौरीतला जी राख तयार झालेली असेल तर ती तुमच्या घरामध्ये जर झाडं असतील तर त्या झाडांखाली तुम्ही टाकून देऊ शकता. आता जर काही त्यातलं शिल्लक असेल तर तुम्ही ते निर्माल्यामध्ये सुद्धा टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा उपाय आपल्याला करायचा आहे. कोणत्याही प्रकारची यामध्ये जास्त वस्तू आपल्याला लागत नाही, फक्त तूप आणि गौरी या दोनच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्याच्यापासून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता उपाय ज्यावेळेस आपण करतो त्यामध्ये सातत्य असणं तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळे वारंवार हे उपाय करत चला, तेव्हाच त्याचे फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. नक्की करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.